नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
पाटण पंढरपूर राज्यमार्गावर धोक्याची टांगती तलवार कायम, जीर्ण झाडांच्या फांद्यांमुळे अपघाताचं सत्र. चरेगाव तालुका कराड परिसरात पाटण पंढरपूर राज्यमार्गावर असलेल्या उमरज कळंत्रेवाडी चरेगाव हद्दीत रस्त्यावरील दुतर्फा झाडांपैकी काही महाकाय झाडं अतिशय जुनी असून जीर्ण अवस्थेत आहेत. सदरची झाडं बुंध्यांपासून शेंड्यांपर्यंत वाळलेली आहेत. त्यामुळे सदर झाडाच्या फांद्या दिवसेंदिवस जीर्ण होत चालल्या असून या मार्गावरून प्रवास करणाऱ्या दुचाकी चारचाकी स्वारांना धोकादायक ठरत आहेत. या परिसरात रोज कुठे ना कुठेतरी जीर्ण झालेल्या धोकादायक अवस्थेतील झाडांची फांदी पडून किरकोळ तसेच गंभीर अपघातांचं सत्र सुरूच आहे. गेल्या आठवड्यात अंधारवाडीचे माजी सरपंच विकास बैले या मार्गावरून दुचाकीने प्रवास करत असताना अचानकपणे झाडाची फांदी पडून गंभीर जखमी झाले होते. सततच्या अपघातांच्या मालिकेमुळे प्रवाशांसाठी हा मार्ग म्हणजे साक्षात मृत्यूचा सापळा ठरत असल्याची चर्चा प्रवासी करीत आहेत. याचा गांभीर्याने विचार करून सार्वजनिक बांधकाम विभागानं या मार्गावरील झाडांचा सर्वे करून सदर जीर्ण झालेल्या झाडांच्या फांद्या वेळीच छाटून घ्याव्यात आणि प्रवाशांच्या मानेवर असलेली धोक्याची टांगती तलवार हटवावी अशी मागणी प्रवासी करत असून भविष्यात गंभीर दुर्घटना होऊन जीवितहानी झाल्यानंतरच सार्वजनिक बांधकाम विभागाला जाग येणार का, असा संतप्त सवाल प्रवाशांमधून विचारला जातोय. नवसंकेत न्यूजसाठी रघुनाथ थोरात.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.